नमस्कार मित्रांनो, मी गणेश पानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. RRB group D ची भरती आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणत्या झोनमधून फॉर्म भरावा, कोणता असा safe zone असेल आणि कोणता असा डेंजर झोन असेल. डेंजर झोनमध्ये फॉर्म नाही भरला गेला पाहिजे आणि सेफ झोनमध्ये जो आहे तर तो आपला फॉर्म भरला गेला पाहिजे. कुठून फॉर्म भरला तर सिलेक्शनचे चान्सेस जास्त राहतात किंवा त्या ठिकाणी कॉम्पिटिशन जे आहे तर ते कमी बघायला मिळेल. तर या सर्वांविषयी माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघूया. बघा, आपल्याला याच्यासाठी काय करावं लागणार आहे, RRB group D 2019 आपल्याला उदाहरण घ्यावं लागणार, त्याच्यावरून आपल्याला काही गोष्टी कळतील. RRB group D मध्ये मागे 1 लाख पेक्षा जास्त वॅकन्सी होती, म्हणजे 1 करोड पेक्षा जास्त फॉर्म आले, म्हणजे जेवढी ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या नाही त्याच्यापेक्षा जास्त फॉर्म तर रेल्वेमध्ये आले. तर त्यावेळी हा फार मीम्स पसरत होती. एका जागेसाठी किमान 130 उमेदवारांची ही स्पर्धा आपल्याला मानली जात होती. आणि या सर्व माहिती आपल्याला जे आहे तर ते मागील 19 वरून आपल्याला एक कट ऑफचा अंदाज येईल की या वर्षी आपण कोणत्या सेफ झोनमध्ये आहेत, कोणत्या डेंजर झोनमध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण अशाच पद्धतीने विविध रेल्वेची आणि तसेच इतर सरकारी नोकऱ्यांविषयीची अपडेट्स, त्यांच्यासाठी लागणारा कंटेंट, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर मिळत असतात. म्हणून तुम्ही हे जे आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं चॅनल आहे तर त्याला तुम्ही जरूर जे आहे तर ते सबस्क्राईब केलं पाहिजे. बघा, मागील RRB मध्ये सगळ्यात जास्त जो कट ऑफ लागला होता तो चंदीगडचा लागलेला होता. बघा, चंदीगड हे केंद्रशासित प्रदेश आहे, याचा 70.98 सगळ्यात जास्त कट ऑफ लागलेला होता. हा ओपन कॅटेगरी विषयी सांगतोय. याला लागण्याचे अनेक कारण आहे की तर हे दिल्लीच्या जवळ आहे, दिल्ली जवळ आहे म्हणून दिल्लीला तयार करणाऱ्या उमेदवारांनी तिथं केलं. तसेच मागच्या वेळी जागा जास्त होते, याच्या जागा जास्त हा एक महत्वाचा फॅक्टर होता, त्याच्यामुळे केलेले आहे. आणि तुम्ही पाहिलं की नॉर्थ ईस्ट मध्ये चंदीगड हे थोडंसं जवळ पण पडतं आणि भारी वाटतं, लोकेशन जॉब करायला खूप चांगलं आहे म्हणून हे आहे. आणि लोकेशन या सगळ्या गोष्टींमुळे मागच्या वेळी चंदीगडला जास्त फॉर्म आले आणि चंदीगडचे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन तिथे जाऊन लागले. पुढे रांचीमध्ये झारखंड तसे बाकीच्या लोकांनी जास्त भरले म्हणून 70.64 केला. कोलकाताला कोलकातावाले तर भरतातच, परत ओडिसाचा काही भाग भरून टाकतो. नॉर्थ ईस्टचे जे काही स्टेट आहे तर ते देखील कोलकाता रिजनला येण्याचा प्रयत्न करतात म्हणून त्याचा कट ऑफ आहे 69.60. पुढे गोरखपूर, युपी म्हटल्यावर तर तिथं प्रश्न जो उद्भवत नाही, तर हा 69. पुढे अजमेर, मागच्या वेळी अजमेरला थोडा जास्त गेला कारण की त्याच्या राजस्थानच्या भागात तो हे होता. भुवनेश्वर 66.49, अलाहाबाद हा परत युपीचा भाग 66.98, पटना बिहार 66.20. आता काही जे असे भाग होते ना तर तिथं कट ऑफ हा कमी गेलेला होता, जसं की सिकंदराबादचा भाग तर तो 57.38, 57.38 एवढा जो आहे तर तो तिथे गेलेला होता. साऊथच्या रिजनमध्ये शक्यतो जे नॉर्थ इंडियन लोक आहेत युपी बिहारचे, तर ते थोडं कमी अप्लाय करतात. हेच तुम्ही चेन्नईला पण बघा, चेन्नईला फक्त 60 एवढा कट ऑफ गेलेला होता आणि तिथं 70 कट ऑफ गेलेला होता. भोपाळमध्ये 65 आणि आपला मुंबई रिजनचा गेलेला होता 64.10 एवढा गेलेला होता. अहमदाबाद तर हा 62.67, गुवाहाटीचा 60, बिलासपूरचा 60.16 एवढा गेलेला होता. तरी आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळतं हे. आता या वर्षी जर आपण पाहिलं तर वॅकन्सी लईच कमी आहे. मागच्या वेळी तर 1 लाख होते, यावेळी तर म्हणजे 32,000 वॅकन्सी आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात जास्त वॅकन्सी आपल्याला आपल्या मुंबई रिजनमध्ये पाहायला मिळते. तर 7,916 एवढे पद म्हणजे सगळ्यात जास्त पद यावेळी मुंबई रिजनला आलेले आहे. त्याच्यानंतर दिल्ली आहे 4,785, कोलकाता आहे 2,861, चेन्नईमध्ये आहेत 2,694, त्याच्यानंतर गुवाहाटीमध्ये 2,000, प्रयागराजमध्ये 2,000, सिकंदराबादमध्ये 1,642 अशा आहेत. मग याच्यामध्ये आपण कोणत्या झोनमध्ये फॉर्म भरला पाहिजे? तसेच बाकी पण आहे, जबलपूर आहे, जयपूर, गोरखपूर, बिलासपूर, हाजीपूर, भुवनेश्वर, हुबली, तर अशा वेगवेगळे जे आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता या झोनमध्ये फॉर्म भरताना थोडी काळजी घ्यायची. शक्यतो जे नॉर्थचे रिजन असतात ना तर त्यांना काळजी घ्यायची मित्रांनो, कारण की तिथं त्यांच्याचकडे खूप जबरदस्त म्हणजे तुम्ही म्हणू शकता लोकसंख्या आहे, एवढ्या लोकसंख्येला जॉब्स देणं पॉसिबल होत नाही किंवा तिथं सागरी किनारा नसल्यामुळे उद्योगधंदे पण जास्त नाही आहेत तिथं, म्हणून तिथे बेरोजगारीचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतं. मग त्याच्यामध्ये ऑलरेडी तिथली लोकसंख्या जास्त, बेरोजगारीची संख्या जास्त, तर त्यांचं कॉम्पिटिशनही जास्त असतं आणि पारंपरिकरित्या ते रेल्वेसाठी फार जबरदस्त अभ्यास करतात, म्हणून आपण तिथं फॉर्म नाहीच भरला पाहिजे. महाराष्ट्रातील व्यक्तींनी नॉर्थमध्ये शक्यतो फॉर्मच भरला नाही पाहिजे, कारण की तिथं आपल्याला जे आहे जास्त कॉम्पिटिशनला फेस करावं लागतं. म्हणून प्रयागराज म्हणजे दिल्लीचा जे आपण सॉरी युपीचा अलाहाबाद होता त्याचा प्रयागराज झालेला आहे. तर दिल्ली, जयपूर, आता जयपूर पण जबरदस्त एज्युकेशन हब झालेले राजस्थानमधलं, तर तिथं जे शक्यतो फॉर्म भरायचं नाही, म्हणजे तिकडची ते सदाशिव पेठ आहेत तिकडे सगळे, म्हणून ते फॉर्म भरायचं नाही. हाजीपूर हे बिहारमध्ये येतात आणि जिथं बिहारचा विषय काढला तर ते हेच करायचं नाही. गोरखपूर युपीचा भाग आहे तर तिथेही फॉर्म शक्यतो भरू विचार करा. आणि बंगालला प्रॉब्लेम काय, बंगालची लोकसंख्या खूप जास्त आहे. तसेच नॉर्थ ईस्टचे जे भाग असतात आसाम, मेघालय, मिझोरम, नागालँड, हे लोक पण बंगालच्या जवळ त्यांना पडतं म्हणून ते तिथून फॉर्म भरतात. तसेच बिहारच्या सीमावर्ती भाग आहेत आणि तिथं जबरदस्त मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि बिलासपूर इथं पण बेरोजगारीचा दर जास्त असल्यामुळे म्हणून हे जे रिजन आहेत ना तर या झोनमध्ये फॉर्म भरताना थोडासा आपल्याला विचार जो आहे तर तो करावा लागणार आहे. आता कट ऑफ ठरवण्यासाठी काही घटक महत्वाचे असतात. पहिला जो घटक असतो की आपण कोणत्या RRBच्या झोनमधून फॉर्म भरत आहोत, आपल्या RRB झोनमध्ये किती पदं रिक्त आहेत, तसेच किती मुलांनी त्या RRB झोनसाठी पसंती दिलेली, म्हणजे कितींनी फॉर्म भरलेला आहे आणि मागील वर्षी त्याचा काय कट ऑफ होता, तर एवढे सगळे फॅक्टर जे आहेत तर ते कट ऑफवर परिणाम करतात. आता आपण पाहूया safe zone versus danger zone. आता लक्षात घ्या की आपण हा जो व्हिडिओ बनवत आहे तर हा मागील वर्षाच्या अनालिसिसनुसार बनवतोय. मे बी भविष्यात हे जे आपण याला सेफ झोन केलेले मे बी हे डेंजर झोन येऊ शकतात आणि हे जे डेंजर झोन केलेले आहेत तर ते मे बी जे आहेत तर ते सेफ झोन होऊ शकतात. तर हे ज्या वेळेनुसार होतं, पण आपण एक मागील याच्यानुसार अंदाज बांधत आहोत.
की प्रयागराज, हाजीपूर, गोरखपूर, कोलकाता, जयपूर इथं हे डेंजर झोन आहेत. महाराष्ट्राच्या लोकांनी शक्यतो भरूच नाही. महाराष्ट्राची लोक मला नाही वाटत चेन्नईला जातील, तर एवढी का आपल्याला इडली आवडत नाही की त्याच्यासाठी आपण चेन्नईला जाऊ, तर हा एक येणार नाही. गुवाहाटी तर लय नॉर्थ ईस्टचा भाग होऊन गेला, तिथं तर जाणार नाही. बेस्ट पॉसिबल वे आहे मुंबई, सिकंदराबाद पण जवळ आहे, भुवनेश्वर पण नाही, तर मुंबई, सिकंदराबाद, अहमदाबाद हे जे जवळजवळचे रिजन आहेत त्यांनीच करावं. आणि तुम्हाला सांगू का, हे safe zone, हे डेंजर झोन या ज्या काही गोष्टी असतात ना, तर या शक्यतो नॉर्थचे वगैरे तिकडचे जे मुलं फॉर्म भरतात तर त्यांच्यासाठी असतं. महाराष्ट्रातल्या लोकांनी सगळ्यात सिंपल आहे, आपल्या भागात जागा जास्त आहेत, आपल्याच भागात कॉम्पिटिशन देणं, आपला किती कट ऑफ लागो, 70-80 काही लागो, तर त्याचा काहीच विचार न करणे. आपला मुंबई भाग आहे, मुंबईपासून काही जवळचे रिजन असतील तिथं तुम्ही फॉर्म भरू शकतात. आपल्याच महाराष्ट्रात खूप साऱ्या वॅकन्सी आहेत, तर महाराष्ट्रातल्या उमेदवारांनी सेफ झोन, डेंजर झोनचा जास्त विचार न करता त्यांनी सगळ्यांनी मुंबईमधून जे आहे तर तो फॉर्म भरणे. आता त्याच्यामध्ये कोणत्या पदांना प्रिफरन्स द्यायचा आहे, कोणत्या याला द्यायचं आहे, तर ते सगळे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरच जे आहे तर ते मिळणार आहेत. म्हणून तुम्ही आपलं हे चॅनल जे आहे तर ते जॉईन करून ठेवा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल देखील याच नावाने आहे, तिथं देखील आपण खूप सारे अपडेट जे आहेत तर ते देत असतो, म्हणून तुम्ही ते नक्कीच जॉईन करा. सेफ झोन आणि डेंजर झोन मध्ये काही फरक नसतो, फक्त आपल्या अभ्यासावर आणि तिथं रिक्त असलेल्या जागेवर हा थोडाफार परिणाम जो आहे तर तो होत असतो. म्हणून तुम्ही सर्वांनी जे आहे महाराष्ट्रातल्या उमेदवारांनी स्पेसिफिकली मुंबईमधूनच व्यवस्थित फॉर्म भरा, व्यवस्थित पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुमचं सिलेक्शन जे आहे तर ते होऊन जाईल. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.